आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं हे पत्र आहे आणि हे पत्र प्राथमिक आणि माध्यमिक अशा दोन्हीही विभागासाठी महत्त्वाचं आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या व्हिडिओच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी आपण कॉमेंट बॉक्सचा जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आपल्याला जर समजून घ्यावयाचे असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स त्या त्या व्हिडिओच्या संदर्भात त्या दिलेल्या आहेत. आपल्या विषयाच्या अनुषंगाने आपण तो तो व्हिडिओ हा पाहू शकता. आता आपण 19/1/2024 हे महत्त्वाचं पत्र समजून घेऊया. हे पत्र राज्यातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय प्रशासन अधिकारी महानगरपालिका आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र मुंबई या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे सर 2023-2024 UDISE plus प्रणालीमध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे आधार व्हॅलिडेशन करून घेण्याबाबत आणि या अनुषंगाने काही संदर्भ आहेत. स्कूल शिक्षा और साक्षरता विभाग, शिक्षा मंत्रालय, भारत सरकार यांचं दिनांक 25/8/2023 एक पत्र, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं दिनांक 30/8/2023 पत्र आणि या कार्यालयाचं पत्र दिनांक 13/9/2023 असे तीन संदर्भ असणारे हे पत्र आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये या कार्यालयाकडून राज्यातील सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करण्याबाबत VC व व्हॉट्सॲपद्वारे वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच जिल्हानिहाय व तालुकानिहाय आधार व्हॅलिडेशन रिपोर्ट नियमितपणे पाठविण्यात येत आहे. तरी देखील आधार व्हॅलिडेशनचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. याबाबत केंद्र शासनाकडूनही वारंवार पाठपुरावा केला जात आहे. तरी आपल्या जिल्ह्यातील संबंधित सर्व माध्यम सर्व व्यवस्थापनाच्या मुख्याध्यापकाकडून उर्वरित शिक्षक व विद्यार्थी यांचे आधार व्हॅलिडेशनचे काम दिनांक 31/1/2024 पर्यंत त्वरित पूर्ण करून घ्यावे असं माननीय सहाय्यक संचालक कार्यक्रम आणि प्रशासन महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे जे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या आधार व्हॅलिडेशनच्या संदर्भात आहे. ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.